नमस्कार, मी सुवर्णा आपला महाराष्ट्र घेऊन आली आहे. या महाराष्ट्रात महासंग्राम जो सुरू आहे त्याचे विशेष आपल्याला बघायचे आहेत. प्रचाराचा अखेरचा टप्पा, मनोज जरांगे पाटलांनी या अखेरच्या टप्प्यात भावनिक साथ घातली आहे. मी थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे, माझं शरीर आता मला साथ देत नाहीये असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलं आणि त्यांच्या प्रकृतीबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे.
मी आलो, मी तुमच्यात असल नसल, मी लई थोड्या दिवसात आहे तुमच्यात, माझी जात फुटून देऊ नका.
मराठा आरक्षणासाठी आक्रमकपणे लढणारे मनोज जरांगे पाटील आता भावनिक झालेत. मराठा आरक्षणासाठी अनेकदा उपोषण केल्यामुळे पाटलांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम झालाय. त्यातच लासलगावमध्ये जरांगे पाटलांनी समाज बांधवांसोबत बोलताना चिंता वाढवणारं वक्तव्य केलंय. मी तुमचा थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे. माझं शरीर मला साथ देत नाहीये. मला आठ ते पंधरा दिवसांनी सलाईन लावावी लागते. मी तुम्हाला आधीपासूनच सांगतोय, कारण हे शरीर आहे, कधी जाईल माहीत नाही. मी तुमच्यात किती दिवस राहीन हे मलाही सांगता येत नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, समाजाचा लढा अर्धवट राहू नये, माझा समाज आरक्षणापासून लांब राहू नये अशी माझी इच्छा आहे, असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले. उपोषणांमुळे चालतानाही त्रास होत असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय.
माझ्या जातीवर आलेलं संकट सगळ्या परत पक्षातले मराठे वाटून घेत जा. ही जात आणि हे लेकरं मरू देऊ नका. शेवटी जात सगळ्यात महत्त्वाची. आपलं कोणी नाही बरं या दुनियात, कोणी नाही. मराठ्यांच्या लेकराच्या पाठीवर हात फिरायला एकही माणूस येणार नाही.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा जिवंत झाला होता. सर्वच राजकीय पक्षांना त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी लागली होती. त्यातच लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरनं सत्ताधाऱ्यांना दणका दिला होता. राज्यभरात मराठा समाजातील बहुसंख्य समाज बांधवांनी आरक्षणासाठी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलाय. त्यातही मराठवाड्यासह नगर आणि नाशिक जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मोठ्या संख्येने आहेत. मात्र आता जरांगे पाटलांनी प्रकृतीबाबत गंभीर माहिती दिल्यामुळे मराठा समाज बांधवांमध्ये चिंतेचं वातावरण आता निर्माण झालंय. Bureau report, news eighteen Lokmat.